नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. कालपासून एवढ्या दिवसाची जी प्रतीक्षा होती ती समाप्त झालेली आहे. Marathi big boss season 6 हे कालपासून नक्कीच सुरुवात झालेली आहे. विविध गोष्टी आहेत, कोण कोण स्पर्धक असणार यावर भरपूर व्हिडिओ झाले, आपले सुद्धा झाले. नक्कीच वेगवेगळ्या शंका होत्या, त्या संपूर्ण गोष्टी त्याचं उत्तर आपल्याला नक्कीच मिळालेलं आहे. भरपूर काय गोष्टी आहेत, आता कोण कोण स्पर्धक आहेत त्यावर नक्कीच चर्चा करणार आहोत. तसेच भरपूर काही अजून गोष्टी घडल्या एंट्रीमध्ये, भाऊचा धक्का आपल्याला बघण्यास मिळाला. हा हिंदी गाणे होते, पुष्पाचं होतं, KGFचं होतं, तिथे जर मराठी गाणं असतं तर अजून कडक झालं असतं. नक्कीच विविध गोष्टींवर चर्चा करणार आहोत. भरपूर मोठा व्हिडिओ आहे, त्यामुळे आताच सांगतो, सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. चला पुढे बोलूया. तर काल बिग बॉस मराठी सीझन 6ची सुरुवात झाली, वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या, म्हणजे जे काय तर्कवितर्क लावण्यात येत होते त्याचं सर्वांचं उत्तर आपल्याला मिळालं एक प्रकारे. सुरुवातीला सांगायचं झालं तर दोन दरवाजे, भाऊने पहिलं सांगितलं किंवा भाऊला सांगण्यात आलं की दोन दरवाजे असणार एंट्रीसाठीच, एक राहणार शॉर्टकट दरवाजा आणि दुसरा राहणार मेहनतीचा दार. आता नक्कीच आपण बघितलं यामध्ये प्रत्येक स्पर्धकाला विचारण्यात येत होतं की तुम्ही कोणतं निवडणार, तुम्ही मेहनतीचा दार निवडणार की तुम्ही शॉर्टकट दरवाजा निवडणार. तर नक्कीच वेगवेगळ्या स्पर्धकांनी वेगवेगळं दार निवडलेलं आहे. नक्कीच आपापलं ज्ञान तिथं पाजळताना ते नक्कीच आपल्याला दिसत होतेच. परंतु आता सुरुवातीला जर सांगायचं झालं तर मोठा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळेच आपण एक एक स्पर्धकांना सुरुवात करूया. तर पहिला स्पर्धक अर्थातच जे आले ते आहे दीपाली सय्यद. या पहिल्या स्पर्धक आपल्याला तिथं दिसल्या. राजकारण म्हणा किंवा विविध जज ते आहेत. आपण त्यांच्याविषयी भरपूर काही गोष्टी ऐकलेल्या आहेत, राजकारणाविषयी पण भरपूर गोष्टी ऐकलेल्या आहेत. दीपाली सय्यद या स्पर्धक क्रमांक 1 होत्या, त्यांनी एंट्री केली. त्यांच्यासाठी सुद्धा रितेश भाऊने तोच प्रश्न विचारला की कोणतं दरवाजा तुम्ही सिलेक्ट करणार आहात, तुम्ही मेहनतीचं दार निवडणार की शॉर्टकट दरवाजा निवडणार. तर त्यापैकी त्यांनी शॉर्टकट हा दरवाजा निवडलेला आहे. तर दीपाली सय्यद सुद्धा आपल्याला या संपूर्ण सीझनमध्ये दिसणार आहे. खरं पाहिलं तर कालपासून सुरुवात झालेलीच आहे, संपूर्ण एंट्री आपल्याला संपूर्ण गोष्टी दिसल्या आणि 24 तास आता बिग बॉस चालूच असतं. तर दीपाली सय्यद सुद्धा आपल्याला दिसणार आहे या सीझनमध्ये. बघूया कुठेपर्यंत जातात, काय काय गोष्टी घडतात, नक्कीच चर्चा तर होणारच. पुढचा जो स्पर्धक आहे तो नक्कीच ओळखीचा आहे संपूर्ण महाराष्ट्राचा, अर्थातच अत्यंत चांगला अभिनय करतो, कॉमेडी स्टार म्हणू शकतो आपण.
मागे सुद्धा पॅडीदादा आपल्याला दिसले होते. पॅडीदादाने महाराष्ट्राची हास्यजत्रा केलेली आहे, विविध चित्रपट केलेले आहेत, नक्कीच विविध मालिकेत सुद्धा पॅडीदादा आपल्याला दिसला होता. आणि यावेळेस त्याची जागा कोण घेणार यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होता, वेगवेगळे नाव समोर येताना दिसत होते. तर दुसरा क्रमांकाचा जो स्पर्धक आहे तो आहे सागर कारंडे. चला हवा येऊ द्या फेम म्हणू शकतो, तिथूनच फेमस झालेला सागर दादा आपल्याला या सीझनमध्ये दिसणार आहे. अत्यंत चांगली भूमिका करतो, अत्यंत चांगला कॉमेडी स्टार आहे. चला हवा येऊ द्या अत्यंत प्रचंड फेमस असा हा शो होता. नक्कीच तो बंद झाला तो भाग वेगळा, परंतु भरपूर प्रसिद्धी त्याला सागर दादाला या शोमधून मिळाली आणि सागर दादा आपल्याला या शो सीझनमध्ये दिसणार आहे. विविध भूमिका त्याला आपण पाहिलं होतं आणि आता एंट्रीमध्ये पण त्यांनी जर आपण पाहिलं तर रामदास आठवले यांची सुद्धा भूमिका केली आणि विविध गोष्टींची भूमिका त्यांनी केलेली आहे. तर नक्कीच सागर दादा हे सीझन गाजवणार असं दिसतंय त्याच्या कॉमेडीतून सुद्धा आणि त्याचं मत तो स्वतः नक्कीच मांडतोच, त्याचा काही विषय नाहीये. आता विषय आहे दरवाजा, कोणता दरवाजा भाऊने दादाने निवडलेला आहे? तर सागर दादाने दरवाजा निवडला मेहनतीचा, मेहनतीचं दार त्याने उघडलेलं आहे. आणि प्रत्येक जर सांगायचं झालं तर जे मेहनतीचं दार उघडत आहे त्यांना काही ना काही वस्तू देण्यात येते, जसं की झाडू, जसं की काही खाण्याचे पदार्थ, असं विविध गोष्टी त्यांच्या हातात देण्यात येतं, कारण त्यांना आतमध्ये मेहनत करायची आहे. सुरुवातीला नक्कीच याच्यात उलटापालट होणार आहेच. आणि ज्यांनी शॉर्टकट रस्ता घेतलेला आहे, दरवाजा उघडलेला आहे, त्यांना एक की अर्थातच एक चावी देण्यात आलेली आहे. सागर दादाने मेहनतीचं दार उघडलेलं आहे. पुढच्या स्पर्धकाकडे वळूया. पुढचा स्पर्धक कोण? क्रमांक 3 सचिन कुमावत, सिंगर आहे, खानदेश किंग असं त्यांना म्हणण्यात येतं. फुगे घ्या फुगे हे गाणं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, त्यांचंच गाणं आहे. भरपूर गाणे त्यांनी गायलेली आहे. ओ मनी पाखरू सुद्धा त्यांचंच गाणं आहे आणि भरपूर फेमस आहे, मिलियनमध्ये व्ह्यूज जातात. नक्कीच अत्यंत प्रसिद्ध असे हे गायक आहेत सचिन सर. तर सचिन दादा सुद्धा आपल्याला बिग बॉसमध्ये दिसणार आहे. दरवाजा हे सांगणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे की कोणता दरवाजा त्यांनी निवडला आहे, त्यानुसारच पुढचा आठवडा 2 आठवडे हे मला असं वाटतं त्याप्रमाणेच त्या समीकरण जुळणार आहे. त्यांनी दरवाजा निवडला आहे मेहनतीचं दार, त्यांना सुद्धा चॉईस देण्यात आली होती आणि त्यांनी निवडलं मेहनतीचं दार. तर बघूया कुठपर्यंत सचिन दादा टिकतो, कसा खेळतो, हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणारच आहे. पुढच्या स्पर्धकाकडे आपण आता वळूया. पुढचा स्पर्धक क्रमांक 4 सोनाली राऊत. नक्कीच आधीपासून चर्चा होतीच, आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण म्हणत होतो की सोनाली राऊत आपल्याला नक्कीच दिसणार आहे, दिसू शकते. विविध चर्चा तर्कवितर्क रंगलेच होते आधीपासून, त्यावरच एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे. सांगायचं झालं तर हिंदी बिग बॉस सुद्धा सोनालीने केलेलं आहे. हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा जवळपास 105 दिवस राहिलेले आहे. व्हिडिओ बनवला होता आपण मागेच. तर नक्कीच चर्चा रंगणार ॲक्टर आहे, मॉडेल आहे.
आधीपासून चर्चा होतीच. दुसरा पॉईंट हा होता की दरवाजा कोणता निवडला, तर शॉर्टकट हा दरवाजा सोनालीने निवडलेला आहे. शॉर्टकट दरवाजा अर्थातच की देण्यात आली. वागण्यावरून तर सध्या कोणाचंच काही सांगू शकत नाही, कारण आत्तापर्यंत फक्त एंट्री झालेली. खरं पाहिलं तर हा व्हिडिओ जेव्हा बनवतो तोपर्यंत एंट्री झालेली आहे. नक्कीच विविध गोष्टी आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये कळणारच आहे. कसा स्वभाव आहे, कसे बोलतात, कोण चाबरा आहे, कोण कसं आहे, हे येणाऱ्या काळात कळणारच आहे. परंतु सोनालीने शॉर्टकट दरवाजा निवडलेला आहे. पुढे वळूया, क्रमांक 5 वर येऊया. आयुष संजीव आणि तन्वी कोलते ह्या जोडीने एकत्र एकत्र एंट्री केली. आता खऱ्या आयुष्यात जोडी नाहीये, हे फक्त याच स्टेजवर एंट्री त्यांनी जोडीने घेतलेली आहे. सर्वप्रथम हे क्लिअर करणं गरजेचं आहे. तर आपण जर पाहिलं तर आयुष हा डान्सर आहे, ॲक्टर आहे. तन्वी सुद्धा ॲक्टर्स आहे. तन्वीचे फॉलोअर्स सुद्धा चांगलेच आहेत, 72.3K followers आहे, नक्कीच अत्यंत चांगले आहेत. दोघांची जोडीचा डान्स होता, डान्स त्यांचा झाला. त्यानंतर त्यांनी स्वतः स्पष्ट केले की आम्ही इथंच एकमेकांना ओळखतो, म्हणजे आत्ताच ओळख झाली जवळपास, असं आधी ओळखत नव्हते, आधी बघितलंही नव्हतं, असं त्यांनी क्लिअर केलंय. आता आपण दरवाजा सांगूया दोघांचे सुद्धा की कोणी कोणता दरवाजा निवडलेला आहे. तर आयुषने मेहनतीचा दार निवडला आहे. एक प्रकारे पाहिलं तर तिथे थोडी वादावादी, थोडंसं बोलणं चालणं झालेलंच होतं यांचं, म्हणजे थोडंसं एंट्रीमध्येच डान्स झाल्यानंतर. आणि तन्वीने शॉर्टकट हा दरवाजा निवडलेला आहे. आता इथंच भांडण तर पुढं बघूया कसं गोंधळ घालतात, नक्कीच आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये कळणारच आहे. तर आयुषने मेहनतीचं दार आणि तन्वीने शॉर्टकट दरवाजा निवडलेला आहे. वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे, क्रमांक 7, कारण 5 आणि 6 अर्थातच आयुष आणि तन्वी आहे. सातवा माझा सुद्धा ओळखीचाच आहे, नक्कीच मी याचे विविध रील पाहिलेले आहेत, अत्यंत चांगले फॉलोअर्स आहे, मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत. इन्स्टावर जर पाहिलं तर 1.6 मिलियन फॉलोअर्स आहे. रील सुद्धा कडक गाजतात, विविध क्रिकेटर सोबत सुद्धा, म्हणजे हार्दिक पांड्या असू द्या किंवा ऋषभ पंत असू द्या, विविध क्रिकेटर आहेत त्यांच्यासोबत त्याचे रील आहे, ॲक्टर सोबत सुद्धा रील्स आहे. अत्यंत कडक असा हा भाऊ आहे. करण सोनवणे अर्थातच फोकस इंडियन या नावाने ओळखला जातो. त्याचे खूप फॉलोअर्स आहे, खूप चांगले रील्स असतात आणि ऑरेंज ज्यूस ही त्याची गँग आहे एक प्रकार, त्याच्यामध्ये जस्ट नील हा अत्यंत फेमस आहे, त्याला पण तुम्ही ओळखतात. भरपूर आहेत विविध ॲक्टर तिथे आपल्याला रील स्टार आपल्याला दिसत आहेत. नक्कीच हे आधी सुद्धा ठरलेलंच होतं की काही रील स्टार तर येणारच आहे, कारण मागच्या सीझनमध्ये सुद्धा हेच समीकरण होतं, काही रील स्टार, काही मालिकेतील स्टार, काही चित्रपटातील स्टार, हे होणारच होतं. तर ऑरेंज ज्यूस गँग सुद्धा आपल्याला तिथे सपोर्ट करताना, करणला सपोर्ट करताना दिसली. नक्कीच अत्यंत चांगला कलाकार आहे. आता आतमध्ये कसा खेळ खेळतो हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे. लगेच तो आला, अर्थातच त्याचं नाव आहे प्रभू शेळके, रील स्टार आहे.
इंस्टावर 2.4 मिलियन एवढे फॉलोअर्स आहे. नक्कीच तुम्ही त्याचे विविध रील पाहिले असेल. आता येणाऱ्या काळात आता काही आत्तापासूनच चर्चा झाली की सूरजला जसा सपोर्ट होता सहानुभूतीचं कार्ड तसा याला पण मिळणार अशी चर्चा होताना दिसतीये. परंतु सध्या काहीच या विषयावर बोलून फायदा नाही खरं पाहिलं तर. आता मागे जशी सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं यावर चर्चा झाली, तशी आतापासून करणं चुकीचं राहणार आहे. तर बघूया प्रभू कसा खेळतो, काय करतो, काय गोष्टी घडतात. प्रभूचे फॉलोअर्स खूप चांगले आहेत, नक्कीच 2.4 मिलियन एवढे फॉलोअर्स आहेत. आता येणाऱ्या काळात कळेल की काय गोष्टी घडतात. नक्कीच आतापासून टीका करणं किंवा प्रशंसा करणं हे सध्या काही गरज नाही या गोष्टीची. तर प्रभू शेळके हा कसा खेळतो यावर डिपेंड राहणार आहेत, यावर अवलंबून गोष्टी राहणार आहेत. क्रमांक 9 प्राजक्ता शुक्रे, गायक आहेत. विविध गाणी त्यांची आपण ऐकलेली असेल. 2004 ते 5 दरम्यान इंडियन आयडलमध्ये होत्या, टॉप 5 मध्ये चौथ्या क्रमांकावर होत्या. अत्यंत चांगल्या गायक आहेत. इथून धक्का तिथून धक्का हे गाणं सुद्धा त्यांचं आहे, नक्कीच खूप चांगले आहेत. तर प्राजक्ता ताई सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसणार आहे. स्वभाव आता सांगताच येणार नाही, ही खरी गोष्ट आहे. दरवाजा त्यांनी निवडला आहे शॉर्टकट. प्राजक्ता ताईने शॉर्टकट हा दरवाजा निवडला आहे. वरचं सांगायचं राहिलं आपलं, अर्थातच करण सोनावणेने शॉर्टकट हा दरवाजा निवडला होता आणि प्रभू शेळके या दोघांना एकत्रच विचारण्यात आलं होतं, तर प्रभूने निवडला आहे मेहनतीचं दार. बोलूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे. प्राजक्ताविषयी नक्कीच आपण सांगितलं आहे, येणाऱ्या काळात नक्कीच आपण अजून जास्त प्रमाणात सांगूया. क्रमांक 10 वर येऊया. आधीच खूप चर्चा चालू होती, नक्कीच यावर आपण रील किंवा व्हिडिओ पण बनवलेले आहेत. अनुश्री माने क्रमांक 10 वर येते. अनुश्री माने रील स्टार आहेत, खूप रील स्टार आपल्याला यावेळेस दिसत आहे. इन्स्टाचे फॉलोअर सांगायचं झालं तर 1.6 मिलियन आहे. आता याच्यामध्ये भर तर नक्की पडणारच आहे. बिग बॉसमध्ये आले म्हणजे थोडाफार तर भर पडणारच आहे. यासोबत एक अजून ॲक्टर्स आले किंवा रोडीजमध्ये काम केलेलं आहे तिने, रुचिता जामदार ही सुद्धा आपल्याला एकत्र हे दोघं दिसले आपल्याला. तर नक्कीच यांच्यामध्ये सुद्धा थोडीशी बोलाबाली झालीच म्हणता येईल आपल्याला असं. आता सध्या जर बघितलं तर इन्स्टावर रुचिताचे फॉलोअर्स 36.5K दिसत आहे. याच्यामध्ये सुद्धा वाढ होणार. विविध कार्यक्रमात शोमध्ये रुचिताने काम केलेलं दिसतंय, रोडीजमध्ये पण काम केलेलं आहे, ती सहभागी होती स्पर्धक म्हणून. आता दरवाजा कोणता निवडला यावर बोलूया. तर अनुश्री मानेने मेहनतीचा दरवाजा निवडला आहे. अनुश्री मानेने मेहनतीचा दरवाजा निवडला आणि रुचितानं शॉर्टकट दरवाजा निवडला आहे. नक्कीच थोडेफार वादविवाद तिथं झाले आणि अनुश्री मानेविषयी पहिले सुद्धा चर्चा चालूच होती खरं पाहिलं तर, की ती येणार आहे, त्याविषयी भरपूर चर्चा रंगली होती, सपोर्ट करा, विविध गोष्टी होत्या. परंतु येणाऱ्या काळात तर कळेलच आपल्याला. वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे. तर 12 नंबरला आहे राकेश बापट, ॲक्टर आहे. खरं पाहिलं तर हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. मराठी चित्रपट, वेब सिरीज असू द्या, सर्व एक प्रकारे अत्यंत चांगला असा ॲक्टर आहे. तर राकेश बापट सुद्धा आपल्याला दिसणार आहे. आता हिंदी चित्रपट सांगायचे झाले तर नक्कीच मी लिहूनच घेतलं होतं की तुंबीन हा चित्रपट जो आला होता 2001ला, त्याच्यामध्ये सुद्धा राकेशने काम केलं होतं. त्यानंतर दिल विल प्यार व्यार याच्यामध्ये सुद्धा. आता इन्स्टाचे फॉलोअर सांगणं गरजेचं आहे. इन्स्टाचे फॉलोअर आहे 1.2 मिलियन. नक्कीच भर पडणार, 100% भर पडणार. आता दरवाजा निवडला भाऊने, मेहनतीचं दार. आता प्रत्येकजण आपापली कारणं सांगत होते की मी आतापर्यंत मेहनत करून आलो तर आता पण मला मेहनतच करून पुढे जायचं आहे, फळ चांगलं राहतं, हे ते राहतं. काही जण म्हणतो ते आता मेहनत केली आता शॉर्टकट जाऊया, विविध कारणं समोर येत होती. तर राकेश बापट सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये दिसणार आहे. वळूया आपल्या पुढच्या, अर्थातच 13 नंबरला स्पर्धक आला होता रोशन भजनकर. अर्थातच फिटनेस कोच आपण म्हणू शकतो, कामगारांसाठी काम सुद्धा करतो. विविध फिटनेसचे व्हिडिओ त्याचे व्हायरल होत असतात, गावाकडचे अत्यंत चांगला असा त्याचे व्हिडिओ राहत असतात, रील्स असतात. तर भरपूर पुरस्कार, म्हणजे जेव्हा त्याचा व्हिडिओ दाखवण्यात येत होता भरपूर पुरस्कार आपल्याला तिथं दिसत होते. तर रोशन सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये हे सीझन गाजवताना दिसणार आहे. बघूया आता कुठपर्यंत जातो. दार उघडलं आहे त्याने, मेहनतीचं दार, मेहनतीचं दार हे निवडलेलं आहे. बघूया पुढे काय काय गोष्टी घडतात. पुढे 14 नंबरला आहे दिव्या शिंदे. राजकारणातून येतात, विविध व्हिडिओज त्यांचे सुद्धा व्हायरल होतात. 941K एवढे फॉलोअर्स आहेत. भरपूर रील्स त्यांच्या व्हायरल होत असतात, राजकारणाच्या विषयीच्या विविध स्टेटमेंट त्यांचे व्हायरल होत असतात. परंतु आता बिग बॉसच्या घरात काय काय गोष्टी होतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दिव्या शिंदे सुद्धा आपल्याला आगामी सीझन, अर्थातच जे चालू झालेलं आहे मराठी बिग बॉस सीझन 6 मध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यांनी दरवाजा निवडला, मेहनतीचा दरवाजा. नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच मेहनतीचा दरवाजा किती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतो. क्रमांक 15वर येऊया. 15वर आहे राधा पाटील. खूप चर्चा रंगली होती, खूप व्हायरल गोष्ट झाल्या होत्या की गौतमी पाटील येणार, गौतमी पाटील आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसणार. गौतमी पाटीलला आधी सुद्धा विचारण्यात आलेलं असल्यामुळे गौतमी पाटील आपल्याला 6व्या सीझनमध्ये दिसणार, अशा विविध बातम्या स्वतः सुद्धा व्हिडिओ बनवले होते आम्ही खरं पाहिलं तर, परंतु सगळं बाजूला आलेले आहे राधा पाटील. तर राधा पाटील सुद्धा आपल्याला आता या बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसणार आहे. नक्कीच राधा पाटील नाव आठवलं म्हणजे अर्थातच तुम्हाला गौतमी पाटील आणि राधा पाटील यांच्यातला वाद नक्कीच समोर तुम्हाला दिसत असेल. आणि हा वाद एवढा चर्चेचा विषय आहे की तिनं स्वतः स्टेजवर सांगितलंय की मी कोणाला घाबरत नाही, मग ती गौतमी असू द्या कोणीही असू द्या, मी कोणालाही घाबरत नाही, हे स्टेजवरच तिनं बोललं राधा पाटीलने. तर नक्कीच हा वाद भरपूर जुना आहे आणि भरपूर प्रसिद्ध वाद आहे नक्कीच.
यावर तर काय स्टेटमेंट सध्या आपण काही देणार नाही, परंतु राधा पाटील आपल्याला नक्कीच अत्यंत चांगली फेमस अशी लावणी स्टार म्हणू शकतो आपण, तर ती आहे. आता बघूया, तिने मेहनतीचा दरवाजा निवडलेला आहे, दरवाजा निवडला तिने मेहनतीचा, तर नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला कळन की काय मेहनतीचा दरवाजाचा फायदा तिला झाला आहे. परंतु जी चर्चा रंगली होती की राधा पाटील येणार की गौतमी पाटील येणार, त्यावर शिक्कामोर्तब झालाच. राधा पाटील आपल्याला आगामी सीझनमध्ये दिसती आहे. तर वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे, क्रमांक 16 विशाल कोटियन. नक्कीच हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा त्याला आपण पाहिलेलं आहे किंवा विविध हिंदी मालिकेत सुद्धा पाहिलेलं आहे, जसं की अकबर बिरबलमध्ये सुद्धा आपण त्याला पाहिलेलं आहे. हिंदी मालिका भरपूर केलेल्या आहेत नक्कीच आणि जोडीने आलेले होते, अर्थातच दुसरं कोण आहे ते पण सांगतो. परंतु विशालने खूप जुना आहे, खरं चांगला ॲक्टर आहे, खूप मेहनतीनं तो पुढे आलेला आहे. 2 नंबरची जी जोडी म्हणजे दुसरा जो आला होता तो होता ओमकार राऊत, महाराष्ट्राची हास्यजत्रामधला नाही, दुसरा हेअरस्टाईल आहे आणि फिटनेस विषयी ज्ञान तो देत असतो किंवा त्याचे व्हिडिओ असतात. तर हे दोघं आले होते, त्यांचा डान्स झाला, त्यानंतर थोडंसं चर्चा झाली, परंतु हे दोघं आलेले आहेत 16 आणि 17 नंबर. तर मेहनतीचा दार आणि किंवा शॉर्टकट कोणी निवडलं त्यावर चर्चा करूया. तर पहिल्यांदा असं झालं, कारण जेव्हा जोडीनं कोणती येत असेल तर भाऊ सांगत होता की एक निवडावं लागेल, परंतु यावेळेस शेवटी दोघांनाही मेहनतीचं दार हे देण्यात आलेलं आहे. तर हे 17 स्पर्धक आपल्याला आगामी बिग बॉस जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आता नक्कीच यामधला कोणी ओळखीचा असणार, कोणी नसणार, त्यावर चर्चा रंगणार, कोण चांगलं खेळतं त्यावर सुद्धा चर्चा रंगणार. आपले रेग्युलर व्हिडिओ असणारच आहे, लाईव्ह सुद्धा असणार आहे आपलं रोज, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी अजून तुम्हाला काय वाटतं या विषयी आणि कोणता स्पर्धक चांगला खेळेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.